पाण्याचा प्रश्न आता आणखी गंभीर झालाय. हंडा घेऊन नागरिकांनी त्यामुळे मोर्चा काढलाय. पाण्यासाठी सर्वसामान्य महिला आता रस्त्यावर उतरल्यात. नागरिकांची सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी सुरू केली आहे. औरंगाबादमधला पाणी प्रश्न गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात पेटलाय. सर्वसामान्य नागरिक पाणी टंचाईमुळे बेजार झालाय आणि त्यामुळे औरंगाबादमध्ये अखेर आज महिलांनी अशा प्रकारे हंडा मोर्चा काढलाय. मातीचे माठ डोक्यावर घेऊन या महिलांनी मोर्चा काढलेला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा नेण्याचं या महिलांचं नियोजन आहे, मात्र पोलिसांनी त्यांना मध्येच अडवलेलं आहे. औरंगाबादमध्ये सध्या हंडा मोर्चा या नागरिकांनी काढलेला आहे.
शासन प्रशासनाला आम्ही ओरडून सांगतो.
तर पाणी चोरीवर लगाम लावण्यासाठी अशा प्रकारे महापालिका उपाययोजना करते, मात्र नागरिकांची पाण्याची समस्या अजूनही औरंगाबादमध्ये सुटलेली नाहीये आणि म्हणूनच आज औरंगाबादमधल्या महिलांनी अशा प्रकारे हंडा मोर्चा काढलाय. डोक्यावर मातीचे माठ घेऊन मोठ्या प्रमाणामध्ये महिलांनी हा मोर्चा काढलेला आहे. तर यावेळी पोलिसांनी या महिलांना अडवण्याचा प्रयत्न केला. जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा नेण्याच्या प्रयत्नात या महिला होत्या. गेल्या काही दिवसांपासून औरंगाबादमधले नागरिक पाणी प्रश्नावरून हैराण झालेले आहेत. पाणी टंचाईचा मोठ्या प्रमाणामध्ये सामना करावा लागतोय. दर 8 दिवसांनी पाणी औरंगाबादमध्ये येत आहे. खरं तर महापालिकेनं दावा केलेला आहे, 5 दिवसानंतर आता हा कालावधी आणलेला आहे, 5 दिवसानंतर पाणी येत आहे असं औरंगाबाद महापालिकेचं म्हणणं आहे. मात्र फक्त जिल्ह्यात शहरातलंच नव्हे तर ग्रामीण भागामध्ये सुद्धा औरंगाबादमध्ये पाण्याची टंचाई मोठ्या प्रमाणामध्ये हा प्रश्न भेडसावतो.
पण तुमची गरज काय? मग तुम्ही खुर्चीवर फक्त तुम्ही एसएसची हवा खायला बसलेले आहेत का? म्हणूनच म्हणते मग आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर अरे या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? मला सांगा, उद्धव साहेबांची बायको, अजितदादांची बायको हे अशा घागरी घेऊन पाण्याला जात असेल का हो? त्यांचं नळाचं पाणी बंद झालं असेल का हो? मग तुमच्या नळाचं पाणी बंद झालं नसेल, मग सामान्य जनतेचं नळाचं पाणी बंद करायचा अधिकार तुम्हाला दिला कोणी? कोणी दिला? अहो त्या कन्नडला आंबडीसारखं धरण आहे, ओव्हरफ्लो धरण आहे. मग ते तिथले जे स्थानिक आहेत, जे आमदार आहेत राजपूत साहेब, तर पाणी विकणं बंद करा, बारामतीकरच्या कारखानदारांना पाणी देणं बंद करा आणि जारच्या कंपनीला पाणी देणं बंद करा. जनता महत्वाची आहे.
जोपर्यंत नवीन पाणी पुरवठा योजना पूर्ण नाही होत आहे तोपर्यंत शहराला दररोज पाणी पुरवठा करणं शक्य नाही आहे. परंतु जे जायकवाडीतून नक्षत्रवाडीपर्यंत आमच्या जी 39 किलोमीटरची मेन रायझिंग मेन आहे, जर त्याचं काम आपण अगोदर त्याच्यावर फोकस केलेलं आहे.